हां बोला कसं आहे महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे व वा वाल्मिक राडे यांच्या टीमने महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेचा लूट केलेली आहे त्यामध्ये म दोन हजार अठरापासून जी मशीन जे ऊस हार्वेस्टरचे जे मशीन आहे ऊस तोडणीचे त्या मशीनचं अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून महाराष्ट्रातील एकशे एक्केचाळीस व धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशीनधारकांची घोर फसवणूक केलेली आहे त्यांनी मुंबई येथील नवीवाशी येथील सह्याद्री अतिथीगृहामध्ये बोलावून धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे एकशे एक्केचाळीस मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी आठ आठ लु आठ आठ लाख रुपयाची मागणी करून हे आठ लाख रुपये दिल्यानंतर तुमचा अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं धनंजय मुंडेंनी वाल्मी कराडकडे आठ आठ लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं ह्या सर्व एकशे एक्केचाळीस लोकांनी धनंजय वाल्मी कराडकडे आठ आठ लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही ते म अनुदान सबसिडी तर गेलीच गेली पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले सोनं घाण ठेवून काढलेले आठ आठ लाख रुपयेसुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हड हर, हरामखोरांनी हडप केली यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलो एस पी साहेबांना निवेदन निवेदन दिलेलं आहे आम्ही एस पी साहेबाकडं आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केली आहे आम्हाला आमचं जे जो आम्ही जे काय दिलं आहे ते आम्हाला भेटावं आणि या अशा हरामखोरांवर फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीच्या अंतर्गत गुन्हे दाखल करावेत इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे या गावचा आहे मी एक शेतकरी आहे माझ्याकडं हार्वेस्टर मशीन घेतलेली आहे मी त्या मशीनचं अनुदान देतो म्हणून वाल्मी कराड धनंजय मुंडे साहेब यांनी आम्हाला मुंबई इथं बोलवले आम्ही मुंबईला गेलो महाराष्ट्रातील जवळपास पाचशे शेतकरी तिथे गेले होते त्याच्यामध्ये दोनशे एकशे एक्केचाळीस लोकांनी पैसे दिले त्यांनी सांगितले की तुमचे काय आहे ते पुरवठा करा आमचं आणि आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देऊ असं सांगितले आम्ही पैसे दिले प्रत्येकी आठ लाख रुपये असं दिल्यानंतर त्यांनी आम्हाला काय पै अनुदानही दिलं नाही आणि आमचे पैसेही रिटर्न मिळाले नाहीत तरी आम्हाला आमचे पैसे मिळावे एवढे आमचे मिळते आम्हाला <laughs> मुंडे साहेबांना आणि सगळे बोलवून घेऊन वाल्मीकरांकडे पैसे द्या म्हणल्यावर आम्ही सगळे ग्रुप परळी इथे जाऊन आमदार निवासभर जाऊन त्यांच्या आणि वाल्मिकांना जे आहे ते त्यांनी तिथले वैद्यनाथाची जी शपथ खाऊन सांगितली असं वरी हात करून सांगितली की ह्या वैद्यनाथाची शपथ खाऊ सांगतो तुम्हाला आमदार मिळवून देतो जर आमदाराची रक्कम न दिलं तर तुमचे पैसे परत देतो म्हणून आमच्याकडून आठ लाख लाख रुपये घेतलेत आम्ही त्या म घोळ्या भाव माणसांनी त्या देवाची शपथ खाल्ला म्हणून वर्मिकरांकडे करा आम्ही सगळेजण पैसे सुपूर्द केलेले आहेत ती पैसे आम्हाला परत मिळावं एवढीच आमच्या अपेक्षा हे तर काही मिळालं नाही तर काही आणि त्यांच्या दहशतीमुळं आम्ही त्यांच्याकडं जाऊन विचारू शकत नाही की एकदम गुंड टाईपचे माणसं आहेत ते आणि त्यांच्या ब बघलेला दुनियाचे मोठे मा म्हणजे गुंड लोकर असते ते म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागायला जर काही गेलेलो नाही काय मागणी आहे त्यांची आमची मागणी एवढीच आहे की धाराशिव जिल्ह्यातील चौदा वाल्मिक कराड आणि त्यांचे धनंजय मुंडे यांनी आम्हाला मुंबई येथे ते सह्याद्री अति अतिथीगृह येथे बोलवून आमच्या मशीन मालकाची गोर फसवणूक केलेली आहे दोन हजार अठरापासून वंचित असलेली सबसिडी देतो आम्हीच दाखवून आम्हाला सबसिडी मिळावं ह्या हिशोबात त्यांनी प्रत्येकी आठ आठ लाख रुपये वाल्मी कराड यांच्याकडे सोपूत करा, करा। असे सांगितले म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांच्याकडे आठ आठ लाख रुपये सोपूत केले आणि एकही रुपये आम्हाला परत भेटलेला नाही आमची मागणी एवढीच आहे की सबसिडी नाही ते नाही आम्ही व्याजानं कोणी सोनं मोडून कोणी का घाण काही ठेवून पैसे आणलेले तर आमचे आम्हाला पैसे परत भेटावे एवढीच विनंती आमचं दुसरं काही मागणं नाही